प्रश्न पहिला, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे 12 जानेवारीला. प्रश्न 2, National ID Data Management System कोणी सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे अमित शाह यांनी. प्रश्न 3, परमशक्ती सुपर कॉम्प्युटिंग सुविधाचे उद्घाटन कुठे झाले? तर त्याचं उत्तर आहे IIT Madras इथे. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. खेलो इंडिया बीच गेम्स 2026 मध्ये पदक तालिकेत कोण अव्वल स्थानावर आहे? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक राज्य. प्रश्न 5, महिला हॉकी इंडिया लीग 2025-26 चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे SG Pipers यांनी. प्रश्न 6, मलेशिया ओपन 2026 चे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे एन से एंग यांनी. प्रश्न 7 पाहूया. भारतीय भाषांवरील तिसऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan यांनी. प्रश्न 8, केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी भारतात कोणासोबत फिफा विश्वचषक 2026 ट्रॉफीचे अनावरण केले? तर त्याचं उत्तर आहे गिलबर्ट डिसिल्वा यांच्यासोबत. प्रश्न 9, लेदर एक्सपोर्ट्स काउन्सिल चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर त्याचं उत्तर आहे रमेश कुमार जुनेजा यांची. प्रश्न 10 पाहूया. भारत आणि जर्मनी यांच्यातील द्विपक्षीय चर्चा कुठे झाली? तर त्याचं उत्तर आहे अहमदाबाद इथे. प्रश्न 11, कोणत्या देशाला नवी दिल्ली जागतिक पुस्तक मेळा 2026च्या 53व्या आवृत्तीचे अतिथी म्हणून निवडले? तर त्याचं उत्तर आहे कतार या देशाला. प्रश्न 12, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 28,000 धावा पूर्ण करणारा जगातील तिसरा फलंदाज कोण बनला? तर त्याचं उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 13 पाहूया. अरुणाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे पेमा खांडू हे. प्रश्न 14, हवाई धोक्यांना तोंड देण्यासाठी भारताने कोणते अभियान सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे सुदर्शन चक्र. प्रश्न 15, कोणत्या विद्यापीठात एका स्वच्छता कर्मचाऱ्याने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यावरील पुस्तकाचे प्रकाशन केले? तर त्याचं उत्तर आहे आंध्र विश्वविद्यालय इथे. प्रश्न 16 पाहूया. हायपरसोनिक क्षेपणास्त्र कार्यक्रमासाठी पूर्ण प्रमाणात सक्रियपणे थंड केलेल्या दीर्घ कालावधीच्या स्क्रॅमजेट इंजिनची यशस्वी ग्राउंड चाचणी कोणी घेतली? तर त्याचं उत्तर आहे DRDOने. प्रश्न 17, निधन झालेले दविंदर सिंग गरचा कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर त्याचं उत्तर आहे हॉकी या खेळाशी. प्रश्न 18 पाहूया. कोणत्या फिनटेक कंपनीला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBI कडून पेमेंट ॲग्रिगेटर क्रॉस बॉर्डर म्हणून काम करण्यास मान्यता मिळाली आहे? तर त्याचं उत्तर आहे स्कायडो या कंपनीला.
प्रश्न 19, केई पन्यूर हे भारतातील पहिले बायो हॅपी जिल्हा कोठे बनणार आहे? तर त्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. प्रश्न 20, कोणती भारतीय विमान कंपनी आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेत सामील होणारी पाचवी विमान कंपनी बनली? तर त्याचं उत्तर आहे अकासा एअर. प्रश्न 21 पाहूया. हिस्ट्री that India ignored या पुस्तकाच्या नवीन आवृत्तीचे प्रकाशन कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केले? तर त्याचं उत्तर आहे गोवा राज्याच्या. प्रश्न 22 पाहूया. व्हील्स फॉर पीस 2026 नावाचा संयुक्त नौदल सराव कुठे सुरू झाला? तर त्याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिकेमध्ये. प्रश्न 23, नळांद्वारे पिण्यासाठी योग्य पाणी पुरवणारे भारतातील पहिले शहर कोणते बनले? तर त्याचं उत्तर आहे पुरी हे शहर. प्रश्न 24, कागदविरहित न्यायालय कुठे सुरू झाले आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.